10 डिसेंबर. राम ठेवील त्यात समाधान राखावे, हाच सुखी होण्याचा मार्ग जाण. प्रपंची राहून समाधान हेच मोठे ज्ञानाचे ज्ञान. भगवंताने काय दिले ते पाहावे, त्यात समाधान राखावे. भगवंताचा हात जेथे, समाधान सुख राहते तेथे. राम ठेवील त्यात समाधान राखावे, हाच सुखी होण्याचा मार्ग जाण. रामापायी अनन्य झाला, समाधान चालत येई घराला. ज्याचे अंतःकरणात समाधान, तेथे भगवंताच्या प्रेमाची उत्पत्ती जाण. चित्ती राखावे समाधान, आनंदाने संसार करावा जाण. समाधान भगवंताचे ध्यानी, जपून राहावे लागे हे जाणे. समाधानाचे करावे जतन, ते नसावे कशावर अवलंबून. लाभ हानीत न गुंतवता मन, न गुंतवता प्रपंची मन, राखता येईल समाधान. कोणी देईल समाधान हे वाटणे म्हणजे मृगजलाने तृषेची तृप्ती करणे. आपले असमाधान होण्याचे कारण रामाहून दुसऱ्याचे झालो आपण. समाधानाला अडवणूक जाण, माझा मीच आपण. जेथे असते समाधानाला कारण, ते सत्य सत्य नव्हे जाण. देहाचे भोग ठेवावे देहाचे माथी, समाधानात राखावी वृत्ती. उपाधी रहित रामास पाहावे, मध्यंतरी चित्त कोठे न गुंतवावे. चित्त गुंतता मध्यस्थळी परमात्म्याची प्राप्ती दुरावली. भगवंताचे स्मरण तसेच भगवंताचे आगमन पुण्याईशिवाय घडत नाही जाण. श्रीराम सर्वव्यापी हा ठेवून विश्वास, समाधान राखावे खास. दाता एक रघुनंदन हा भाव ठेवावा मनात, त्यास दैन्यपण न येईल जगात. धर्माचे रक्षण ठेवता परमात्म्याचे स्मरण, राम आपल्या दासावरी नित्य कृपा करी. राम परमात्मा कृपा करतो, सर्व चुकीची क्षमा करतो. पुन्हा वाईट न वागावे याबद्दल जबाबदारीने वर्तावे. अंती घेता माझे स्मरण, मी उद्धरीण त्यास आपण, हे खुद्द भगवंताचे वचन, तेथे नसावे शंकेचे कारण.
रघुनाथा वाचून सुखी झाला असा नाही कोणी पाहिला ऐकिला. मीपणाचा सोडावा अभिमान, तोच एक भगवंताचा झाला जाण. रामाची झाली भेट, खालच्यांचे नाही महत्व तेथ. तैसे जगन्नियंत्या प्रभुस करावे आपले. आजवर रामाने सांभाळ केला, तो आजही नाही निजलेला. पण त्याची जागृती असे आमचे हाती. काळावर ज्याची सत्ता, त्याचे चरणी ठेवावा माथा, मग धोका नाही ही मानावी सत्यता. रामजाच्या हृदयी करी वास, तेथे रिद्धी सिद्धी पडल्या ओस. निस्वार्थापाशी भगवंत हा जाणावा सिद्धांत. रामकर्ता हा ठेवावा भाव, कमीपणाला नाही ठाव. कर्तव्य करावे निस्वार्थ बुद्धीने, राम खुश होईल त्याने. ज्याला नाही दुसरा उपाय, तेथे मागावे भगवंताचे सहाय्य. परमात्मा ज्याचा साह्यकारी, त्यास धोका नाही तिळभरी. ज्यास नाही मोबदला जाण, त्याला एकच भगवंत प्रमाण. दीनदयाळू परमात्मा रामखास, न ठाव द्यावा विकल्पास. त्याच्याशी वागावे सत्य, कृपा करील भगवंत. रामाचा उत्सव व्हावा आनंदात, सर्वांना गर्क करावे रामनामात. उत्सवात न दुजे करणे काही, रामच सत्य हे प्रत्यया येई. उत्सव तोच साजरा झाला, रामच सत्य सत्य वाटला भला. विषया विरहित मारावी हाक, तुमचे समोर माझा दाशरथी राम. देह आहे परतंत्र, मन राखावे भगवंताशी स्वतंत्र. रामाने करावे सर्वांचे कल्याण, दुष्टास सुबुद्धी देऊन जाण. भगवंताचे देणे हे त्याचे इच्छेनेच घडणे. अखंड करा नामस्मरण, जेने कृपा करील रघुनंदन. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. राम स्मरावा चित्ती, म्हणजेच दुःखाची जाणीव होईल कमती. भगवंताचा धरावा आधार, सुखाने करावा संसार. जय श्रीराम.